नमस्कार माऊली, आपल्या हिंदू धर्मामध्ये पाद्यपूजनाला फार महत्त्व आहे. तर त्यानुसार महालक्ष्मीची मंदिरामध्ये सुद्धा महालक्ष्मीची पाद्यपूजा केली जाते. आजचा व्हिडिओ आहे तो गुरुवार 30 ऑक्टोबर 2025 म्हणजे दुर्गाष्टमी चा व्हिडिओ आहे. सर्वांनी महालक्ष्मी मंदिराचा दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो ही महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.